अमरावती महानगरपालिका ही 87 वार्डाची महानगरपालिका आहे. महापालिकेची एकूण जनसंख्या जवळपास 9 लाख इतकी आहे. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते आणि घनकचरा व्यवस्थापन या सुविधा शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या जीवनमानासाठी आवश्यक आहेत. मागील वर्षी पावसाळ्यात अंबानाल्यात एक मुलगा वाहून दगावला. तसेच पावसाच्या पाण्याला अडथळा निर्माण झाल्याने कचरा तसेच सांडपाणी लोकांच्या घरात आणि दुकानात शिरले. त्यामुळे लोकांचे आर्थिक नुकसान झाले आणि त्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. हे सर्व टाळण्यासाठी लवकरात लवकर आंबा नाल्याची सफाई तसेच त्यांना जोडलेल्या छोट्या मोठ्या नाल्याची त्वरित साफसफाई करणे अत्यंत आवश्यक आहे.
जय हिंद, जय भारत. आज आम्ही या ठिकाणी टीम अलीम पटेलद्वारे माननीय आयुक्त यांना एक निवेदन सादर करण्यात आले होते. निवेदनाचं कारण असं आहे की शहरात जे गंदगीचा आजार वाढलेला आहे, प्रत्येक ठिकाणी नालिया वगैरे पूर्ण पॅक झालेले आहे. या अनुषंगाने आज आम्ही पूर्ण टीम माननीय लेफ्टनंट कमांडर डॉक्टर अलीम पटेल साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन सादर केलेलं आहे. त्यांच्यात आम्ही मागणी केलेली आहे की शहरात जे पूर्ण नाले आहे ते पावसाच्या आधी पूर्ण पोकलँड JCBद्वारे क्लीन करण्यात यावे आणि धुवारणी फुवारणी जे काही यंत्रणा आहे ते लवकर अंमलबजावणी करण्यात यावे आणि जे ठेकेदार आहे, सब कॉन्ट्रॅक्टर आहे, जेही काही आहे त्यांची एक विशेष बैठक घेऊन त्यांना सोबत घेऊन आयुक्त साहेबांनी तत्काल यांचा उपाययोजना काय आहे त्याबद्दल एक कार्यक्रम घेण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. जर साफसफाई नाही झाली तर डेंग्यू, मलेरिया याचा आजार वाढू शकते आणि नाले जर पॅक झाले पावसामुळे लहान लहान लेकरं खेळतात, तेही पाणीच्या वाहनामध्ये वाहू शकते, कोणाचा मृत्यू होऊ शकते. यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात मागणी केलेली आहे की लवकर यावर उपाय करण्यात यावे.
इसी तरह हमने आज कमिश्नर साहब से ये भी रिक्वेस्ट किया है कि आने वाला बारिश का जो मौसम आने वाला है, बारिश का मौसम आते से गार्बेज ये जो है पूरे बहुत सारे मॉस्किटोज मच्छर पैदा करते हैं, जिससे डेंगू और मलेरिया जैसी बीमारी होती है। और जितने भी इंटीरियर एरिया है बेचारे जो पुअर इलाके के हैं, वहाँ पे बहुत ज़्यादा बीमारियों का सामना करना पड़ता है। आप बताइए कि अगर ये सब काम नहीं किए जाएंगे तो हमारे जो समाज के लोग हैं वो कहाँ जाएंगे। इसलिए हमने कलंतरी साहब से किया है कि यंत्रणा जितनी भी आती है, मतलब फवारे वगैरह जितने होते हैं, वो भी मामला जो है जल्दी से जल्दी उसको करने की कोशिश की जाए।